नमस्कार मंडळी, हर हर महादेव. तर हो, जसं तुम्ही थंबनेल वाचलं तेच आपण फ्री क्लासेस घेतोय, तेही मराठीमध्ये. तर आपल्या फ्री क्लासेसचा आज आहे पहिला दिवस. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर आज आपण शिकणार आहोत कोन रोल कसे करायचे. ओके, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे सगळं डिटेलमध्ये की कोनचे कागद कुठून घेतले जातात, याला काय म्हणतात या पेपरला आणि सर्व काही. ठीक आहे, तर चला आपण सुरुवात करूया कोन बनवायला. चला आपण कोन रोल करायला सुरुवात करूया. ओके, त्यासाठी आपल्याला हे टेप कटर लागणार आहे. माझ्याकडे खूप मोठा आहे, बट तुम्ही यामध्ये खूप छोटा भेटतो फक्त फिफ्टी रुपीजला, तो तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आणि आपल्याला लागणार आहे सेलोफेन शीट. हे प्री कट आहे, हे तुम्हाला ऑनलाईन कुठेही भेटून जाईल. ठीक आहे, ॲमेझॉनवरही भेटेल आणि तुम्ही इन्स्टाला पेजही बघू शकता. ठीक आहे, तर याची साईज आहे बारा आणि या साईडला अठरा सेंटीमीटर. मी सेंटीमीटरमध्ये सांगते, बारा बाय अठरा. मी हे खाली यासाठी टाकले, तुम्हाला हे दिसेल. ठीक आहे, I hope तुम्हाला हे दिसतंय सेलोफेन शीट. तर आता कोन रोल करायला, ठीक आहे, हे आपले चार बोट आहेत, हे सेलोफेन शीटच्या असं खाली ठेवायचे. ठीक आहे, चार याच्या खालून आहे, ठीक आहे, याच्या बॅक साईडला ठेवायचे. हे असे बोट ठेवून हा अंगठा फ्रंट साईडला त्याच्यावरती असं. त्यानंतर हे जे टोक आहे हे टोक घेऊन टोक असं घ्यायचं आणि हे रोल करायचं. ओके, रोल करायचा. त्यानंतर ह्या अंगठ्याने ते दाबून धरायचा. त्यानंतर असा अंगठा याच्यात टाकून रोल करायचा हळूहळू. ठीक आहे, रोल एकदम स्लोली. हा अंगठा जास्त पॅक पकडायचा नाही, लूजमध्ये. नंतर रोल आणि अशी साईज कमी होते. रोल रोल, ठीक आहे, नंतर रोल रोल. हा आपल्याला असा स्लिम कोन बनवायचा आहे. ओके, रोल झाला. आता आहे टोक. तर टोकचं काय, मी हा बोट असं मध्ये टाकला, त्यानंतर हे बघा, मी जर हा मधला जो पदर असतो तो जर असं मी मागे ओढते तर टोक हे कमी झाले. ठीक आहे, टोकची साईज कमी झाली. आणि हेच जर मी पुढे लोटलं, ठीक आहे, पुढे लोटते, टोकची साईज अशी मोठी होते, है ना. आपल्याला मीडियममध्ये पाहिजे. ओके, एकदम अजून ठीक आहे. हे असं हे झालं, टोक आपण ॲडजस्ट करून घेतलं. त्यानंतर हे टोक बाहेर आलं पाहिजे असं. हे टोक इथे येता कामा नये. ठीक आहे, इथे आलं नाही पाहिजे, थोडं मागे दिसतंय हे टोक. त्यानंतर एवढं टेप घ्यायचा आहे आपल्याला. हा टेप या टोकच्या बॅक साईडला लावायचा आहे, पूर्ण नाही, अर्धा. ठीक आहे, हे असं बॅक साईडला लावलं, एकदम थोडं मी बॅक साईडला लावलंय, दिसत असेल. ओके, झूम करते हां. ओके, त्यानंतर बॅक साईडला लावलं आणि अर्ध वरती आहे, हे चिकट वरती आहे. त्यानंतर सेम प्रोसेस आपण याला रोल करूया. ओके, रोल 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 एकदम आल्हाद, आणि हे झालं फिक्स. ओके, हा झाला आपला कोन रेडी. ठीक आहे, आता कोनची साईज आहे बघा, हातावर ठेवून दाखवते मी, इतकी तरी आहे. ओके, तळ हाता एवढी. अजून एक कोन बनवून दाखवते. ठीक आहे, हे आहे सेलोफेन शीट. सेलोफेन शीट घेतलं, हे चार बोटं सेलोफेन शीटच्या मागच्या साईडने टाकायचे, हा अंगठा वरतून, आणि हे जे टोक आहे हे टोक घ्यायचं आणि ते असं रोल, या अंगठ्याने हे असं पकडून धरायचं आल्हाद. त्यानंतर रोल रोल. ठीक आहे, असं हळूहळू रोल करायचं आहे. ओके, रोल रोल. तुम्हाला सांगितलं तसं थोडं पुढे लोटते, टोकची साईज ही घेतली. ठीक आहे, तर साईज मी तुम्हाला सांगू नाही शकत, तुम्ही तुमच्या अंदाजे साईज बनवा.
त्यानंतर हे केवढं पाहिजे बघा, हे अंगठा असा फसतोय ना, इतकं तरी साईज पाहिजे. Okay done. त्यानंतर हे असं टोक बाहेर आलं पाहिजे, इथे येता कामा नये. ते आलं. त्यानंतर सेलोटेप घ्यायचा, चिकट बाजू वरतून पाहिजे आणि हे याच्या खालच्या साईडने लावायचं आहे अर्ध. ओके, हे लावलं. त्यानंतर रोल एकदम आल्हाद. ओके, समोरचं टोक बिघडलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. Okay done. हे झाले आपले कोन रोल. ओके, साधारण साईज सेमच, ठीक आहे, थोडं उन्नीस बीस होऊ शकतं साईजमध्ये. आता टोक असे आहेत टोक, तुम्हाला असं नाही समजणार, ठीक आहे, तुम्हाला स्वतः ट्राय करावं लागेल, त्याशिवाय नाही समजणार. ओके, किंवा तुम्ही एक करू शकता, असं मागच्या साईडने असं बघू शकता की नाही, असं लाईटकडे बघू शकता की दिसतोय की नाही. ट्राय करूया, कॅमेरा दिसेल की नाही. थोडंसं दिसतंय बघा, खालचा कपडा दिसतोय ना. ओके, हे झाले आपले कोन रोल करून. तुम्हाला हे ॲमेझॉनवरही भेटून जाईल. ओके, किंवा इन्स्टावर खूप सारे पेजेस असतात मेहंदी प्रोडक्ट्सचे वगैरे, त्यात प्री कट सेलोफेन शीट, ठीक आहे, असं असतं, ते घ्यायचं. किंवा हे स्टेशनरी दुकानात जाऊन तुम्ही ट्रान्सपरंट गिफ्ट पेपर म्हटलात तरी तुम्हाला हे भेटून जाईल. ओके, आणि हे बघा, हा असा आपण कोन बनवला जातो. ओके, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेहंदी कशी बनवायची हे सांगणार आहे. त्यानंतर आपण मेहंदी फील करायची कशी आणि असा कोन कसा रेडी करायचा हे मी तुम्हाला शिकवणार. ओके, तर कसा वाटला व्हिडिओ, तुम्हाला समजला ना? प्लीज तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल या व्हिडिओचा. आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळे नोटिफिकेशन येतील, त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा, कारण हे फ्री आहे. ठीक आहे. आणि सो सॉरी जर व्हिडिओमध्ये माझी काही चूक झाली असेल तर, कारण मी फर्स्ट टाईम असा व्हिडिओ बनवते आहे. ओके, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मेहंदी कशी बनवायची, कशी भिजवायची, किती तास भिजवायची आणि सगळं सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, तर ओके, बाय बाय.